शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा दिव्यांगांना आर्थिक मदत या व इतर मागण्या घेऊन चळवळीतील माझे जुने सहकारी बच्चू कडू यांनी गेले सात दिवस गुरुकुल मोजरी या ठिकाणी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली होती सरकार या उपोषणाकडे लक्ष देत नव्हतं जणू काही बच्चू कडू एकटे पडलेले आहेत शेतकऱ्यांचं दिव्यांगांचं त्याला समर्थन नाही असं दाखवण्याचा सरकार प्रयत्न करत होतं आणि म्हणूनच आम्ही महाराष्ट्रातल्या साऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी शेतकरी संघटनांनी त्याचबरोबर या महायुतीच्या नेत्यांनी महाराष्ट्राच्या जनतेलाच बसवलेलं असं वाटणाऱ्या सगळ्यांनी मिळून उद्याचं पंधरा जूनचं चक्का जाम आंदोलनाचं आवाहन केलेलं होतं त्याला प्रतिसादही प्रचंड मिळत होता उद्याचं आंदोलन हे जबरदस्त होणार होत याची कुणकुण लागल्यानंतर सरकारला सुबुद्धी सुचली आणि शासनानं मंत्री उदय सामंत यांना गुरुकुल मोजरी या ठिकाणी पाठवून बच्चू कडू यांच्यावर वाटाघटी केल्या आणि समिती नेमण्याचं कारण सांगून वेळ मागितला बच्चू कडूंचं आंदोलन संपलं असेल उपोषण संपलं असेल पण आमचा लढा संपला नाही हे लक्षात ठेवा त्यामुळं बच्चू कडू एकटे नाही ते दाखवण्यासाठी आणि सरकारला झुकवण्यासाठी उद्याचा चक्काजाम आम्ही स्थगित करीत आहोत पण लढा चालू राहील जोपर्यंत शेतकऱ्याचा सात मारा कोरा होणार नाही तोपर्यंत महायुतीचे नेते महायुतीचे मंत्री ज्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचा सात बारा कोरा करतो असं फसवून मतं घेतली शेतकऱ्यांची त्यांना त्यांच्या सगळे जाऊन जा विचारण्याचं काम सगळेच करतील विशेषतः स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते त्याच्यामध्ये आघाडीवर असतील हे सरकारला लक्षात ठेवावं उपोषण संपलं म्हणजे आता आपण निर्दास झालो असं सरकारला समजायचं काय कारण नाही लढा चालूच आहे तुम्हाला महाराष्ट्रात आम्ही फिरून देणार नाही मुख्यमंत्र्यांना मी इशारा देतो दररोज आठ या दरान महाराष्ट्रातले शेतकरी आत्महत्या करता येईल एक प्रकारे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या रक्तानं रंगलेलं कपन डोक्याला बांधून फिरण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका तुम्हाला महागास जाईल ज्या लाडक्या बहिणीने तुम्हाला तुमच्या सरकारला तारलं ला, त्याच लाडक्या बहिणी विशेषतः ज्या माझ्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नी आहेत त्यांचा शाप तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही त्यामुळं लवकरात लवकर सात वारा कोरा करा नाहीतर याच्यापेक्षाही याच्यापेक्षा घोर रणसंग्राम पुढे आहे हे मुख्यमंत्र्यांनी विसरू नये